बरं, एक रॅपिड फायर आहे छान जाता जाता. सचिन पिळगावकर की अशोक सराफ?
असं नाही करायचं बाई. हे तुम्ही वेगळंच विचारता. सचिन पिळगावकर डिरेक्टर म्हणून आणि अशोक सराफ ऍक्टर म्हणून.
ओ, पंढरीनाथ कांबळे की भूषण कडू?
पंढरीनाथ कांबळे.
सून सासूला घाबरते की सासू सुनेला? तुमच्यामध्ये हा?
आमच्या दोघींमध्ये
हा?
नाही, मी घाबरते ती नाही.
श्यामची मम्मी की जाऊबाई जोरात?
यार, वेगळ्या जॉनरची नाटकं एकत्र कशी आणता तुम्ही?
आवड.
हा, जाऊ बाई सोडा.
व्हॅक्युम क्लीनर की संध्या छाया?
परत तेच, व्हॅक्युम क्लिनरचा जॉनर हा मुळातच वेगळा आहे, संजय छायाचा वेगळा आहे. असं कसं? Wrong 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 question. तू तू दोन्ही नाटकं बघ, मग तुला कळेल की ह्यात अगदीच वेगळी आहे मी व्हॅक्युम मध्ये आणि संजय छाया, हा, आणि संजय छाया अगदीच वेगळा आहे माझा रोल.
कलाकार बनून हा व्हॅक्युम पाहिलंय, संध्या छाया पाहायचंय,
तर कसं आपण कम्पेअर?
त्यामुळे ते जॉनर वेगळं, म्हणजे ते आम्हाला ह्याच्यात चुकीचं ठरवतायत.
हा
हा, बरोबर.
हा, चूक, रॉंग रॉंग.
हा, कलाकार बनून हसवायला आवडतं की जज बनून परीक्षण करायला?
नाही नाही, कलाकार म्हणून हसवायला
कुठल्याही कॉमेडी मालिक ज्या आपल्या रियालिटी शोज असतात किंवा मालिका असतात त्याच्यात तुम्ही परीक्षण करायला तुमचं तेच म्हटलं म्हणून ते
केलंय की. हा, पण आवडतं मला काम करून हसवायला.
आवडतं काम करणं.
हा.
हा.